आपल्याला सांगू इच्छितो, आपले आजचे जे नव्यानं निवडून जाणारे सगळे नगरसेवक आहेत, नगराध्यक्ष आहेत, यांना माझं सांगणं आहे की तुम्ही ज्या इमारतीमध्ये जाणार होता त्या इमारतीची पाहणी यांना मी आधीच केली होती आणि पाहणी केल्यानंतर मला लक्षात आलं की तुम्ही जेवढं कष्ट करून तिथं निवडून जाणार आहे त्या पद्धतीची ती इमारत नाही आणि त्या इमारतीसाठी 3.5 कोटी रुपयाचा निधी हा नगर विकास विभागाच्या विशेष वैशिष्ट्यपूर्ण योजनेच्या माध्यमातून अण्णा आपण त्याच्या माध्यमातून आम्ही दिला. मलकापूरकरांनी मला मागणी केली, मलकापूरकरांनी मला सांगितलं अंतर्गत रस्ते होणं गरजेचं आहे. अंतर्गत रस्त्यांसाठी PWD खात्याचे मंत्री शिवेंद्र बाबांकडनं 20 कोटी रुपयाचा निधी दिला. मास्टर स्ट्रोक केला की मलकापूरमध्ये आपल्या विरुद्ध निवडणूक लढण्यासाठी 4 प्रभागामध्ये माणसंच नव्हती, अशा पद्धतीची परिस्थिती भारतीय जनता पार्टीने मलकापूरमध्ये निर्माण केली. मलकापूरच्या 22 जागांपैकी 6 जागा बिनविरोध.